हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना मजेत असायलाच हवं. Welcome and welcome back to my YouTube channel. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपला थोडासा गंभीर विषयावरती आहे आणि त्याची मी सुरुवात काय करू, म्हणजे कुठून करू सुरुवात, मला तेच काय समजत नाही. खूप वेळ झाला मी विचार करते की मी सुरुवात नक्की कुठून करू आणि काय करू ते, की जेणेकरून मला जे काही बोलायचं ते मी पुढे असं पटपट पटपट बोलेल. तर सुरुवात मला काय सुचत नाही मी काय करू ते, तर मी डायरेक्टच बोलायला चालू करते. तर खूप टाईम झालं, म्हणजे वेळ 15 एक दिवस झाले असतील मी विचार करते की मी व्हिडिओ बनवू या विषयावरती. पण असं होतं की एक मन बोलत होतं की बनव, एक मन बोलत होतं की नको बनवू. आणि त्यानंतर मी फायनली आज व्हिडिओ बनवते. मी 2-3 दिवस झाले विचार करते की मी व्हिडिओ बनवतेच आता. खूप दिवस झालं माझ्या जे काही म्हणजे बोलतात ना आपलं मनात जे साठलेलं आहे ते आपण आपलं मत जे आहे ते व्यक्त करावं, कारण की ते राहतं राहतं आणि मग ती चिडचिड व्हायला लागते, ती एक वेगळीच असते आपली चिडचिड. त्यामुळे मी आज हा व्हिडिओ बनवायलाच घेतला की ठीक आहे बनवते व्हिडिओ मी. तर खूप दिवस झाले, म्हणजे 15 नाही एक महिना होऊन गेला असेल, 1-2 महिने झाले असेल त्या सीनला. आमच्या इथे म्हणजे वसईला एक मर्डर झाला होता आणि त्याचा व्हिडिओ आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी मी ट्रेनमध्ये होते त्यावेळेस आमच्या ग्रुपवरती आला व्हिडिओ, तर आम्ही सर्वांनी बघितला आणि अगदी अंगावरती काटा आला होता तो व्हिडिओ बघून. आणि त्याच्यानंतर 2 ते 3 दिवस कंटिन्यू आमच्या ग्रुपमध्ये हेच डिस्कशन चालू होतं की काय चालू आहे हे सर्व, आपल्या आजूबाजूला असे एका बेकार पद्धतीने मर्डर वगैरे होत आहेत हे सर्व. आणि ते खूप डीप कन्व्हर्सेशन होतं आमचं. आणि त्याच्यानंतर एवढं डोक्यावरती म्हणजे बोलतात ना की सकाळ संध्याकाळ तेच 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 डोक्यामध्ये होत होतं की असं कसं काय होऊ शकतं, असं कोण एवढं क्रूर माणूस विचार करू शकतो किंवा करू शकतो. आणि त्याच्यानंतर त्यावेळेस मी बोलली होती की मी व्हिडिओ बनवेन या ह्याच्यावरती, तर मी व्हिडिओ नाही बनवली. आणि त्याच्यानंतर आता जे काही होतंय म्हणजे तुम्ही आता बघू शकता कोलकात्यामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्या बदलापूरमध्ये जो काही सीन झाला तो, तर त्याच्यानंतर मी बोलली आता की व्हिडिओ बनवलीच पाहिजे या गोष्टीवरती, की कोणीतरी व्यक्त झालं पाहिजे. आणि सगळेजण स्टेटस वगैरे ठेवतायत, इन्स्टाला स्टोरी ठेवतायत, जस्टिस जस्टिस किंवा न्याय मिळू द्या, त्याला फाशीची शिक्षा द्या. पण मला नाही वाटत की फाशीची शिक्षा देणं म्हणजे त्याच्या त्या जी काही गोष्ट घडते म्हणजे एवढी वाईट गोष्टीसाठी फक्त फाशीची शिक्षा द्यावी असं मला नाही वाटत. त्यासाठी मला वाटतं खूप म्हणजे खूप अशी शिक्षा अशी तयार केली पाहिजे की जो काही याच्यानंतरचे जे गुन्हे घडतील किंवा जो काही असा विचार करेल असं काही घाण कृत्य करायचं की त्याच्या मनामध्ये थोडीशी तरी ॲटलिस्ट भीती वाटली पाहिजे त्याला की जर मी पकडलो गेलो तर माझ्यासोबत एवढं वाईट होऊ शकतं असं. आणि मला पर्सनली असं वाटतं की आपल्या छत्रपती संभाजी महाराजांसोबत त्यांना जशी शिक्षा दिली होती किंवा त्यांना जेवढे एवढे कठोर त्यांच्यावरती हे केले होते, अत्याचार केले होते आपल्या महाराजांवरती, की म्हणजे त्यांची नखं काढली होती, प्लस ते डोळ्यामध्ये सळ्या वगैरे टाकल्या होत्या, सगळं जे काही म्हणजे आता मी ते बोलू पण नाही शकत, माझ्या अंगावरती काटा येतोय. तर मला असं वाटतं ना की जे असे घाण कृत्य करतायत, तर आपले महाराज तर ते आपल्या धर्मासाठी लढले होते, म्हणजे धर्मासाठी त्यांनी सहन केलं होतं, तर फक्त धर्मासाठी त्यांच्यावरती एवढे अत्याचार झाले होते. तर मला असं वाटतं की जे कोणी असे घाण कृत्य करतायत, रेप किंवा मर्डर वगैरे, त्यांना मला वाटतं असं सहजासहजी फक्त फाशीची शिक्षा नाही व्हावी, तर मला वाटतं अशा प्रकारची काहीतरी अशी अशी स्ट्रॉंगवाली शिक्षा व्हावी की जेणेकरून त्यांना पण थोडंसं असं काहीतरी वाटलं पाहिजे की भाई मी जर पकडलो गेलो तर मला अशा प्रकारची शिक्षा होणार आहे. तर असं त्यांच्या मनात जर झालं तर मला वाटतं काहीतरी थोडाफार तरी काहीतरी फरक पडेल, नाहीतर मला नाही वाटत की असं काही फरक पडेल. आणि आपली जी काही न्यायव्यवस्था आहे, जे काही सरकार आहे, त्याच्यावर सगळेजण बघतच आहेत. सॉरी, माझी मध्येच लिंक तुटली कारण की मला बाहेर जावं लागलं आणि आता मध्येच बोलता बोलता अशी लिंक तुटली किंवा कोण आलं मध्येच की पुढचं आपल्याला काय बोलायचं ते आपण एकदा बोलायला सुरुवात केली ना की बोलायला सुचून जातं की आपल्याला काय बोलायचं पुढे. तर आता परत माझी लिंक तुटलेली आहे, तर ठीक आहे, मी सुरुवात करते पुन्हा. मी कुठपर्यंत होते की संभाजी महाराजांवरती जसे आपल्या झालं, जसे त्यांना म्हणजे त्यांच्यासोबत जसं क्रूर कृत्य केलं गेलं, तसंच मला वाटतं की जे असे गुन्हेगार आहेत तर त्यांच्यासोबत असं व्हावं अशी माझी इच्छा आहे. आणि कोणाकोणाला असं वाटतं की त्यांना कठोर शिक्षा व्हावी, फक्त फाशी देऊन मला नाही वाटत, फाशीमध्ये भारीत भारी किती 2-3 मिनटं किंवा 5 मिनटं त्रास होईल त्या व्यक्तीला. आणि मला असं वाटतंय अशी शिक्षा की ज्याने अंगावरती काटा येतो आपल्या ऐकून, तर मला वाटतंय सगळ्यांच्याच येतो काटा अंगावरती हे सगळं ऐकून, तर त्या व्यक्तीच्या पण यावा, थोडासा तरी काहीतरी फरक पडावा असं मला वाटतंय. आणि जी काही परिस्थिती निर्माण झाली आहे आपल्या इथे तर ती सुधरावी असं वाटतंय मला, कारण की आता 4-5 दिवस झाले आमच्या घरात सुद्धा असंच आहे की याच्या अगोदर कधी असा विषय नाही आला आमच्या घरी की इन्सिक्युरिटीचा किंवा काय. आम्ही जॉबला जातो, माझ्या बहिणी पण जातात जॉबला सगळेजण, तर आमच्या घरी आता असं झालंय की नीट जावा, व्यवस्थित जावा, कोण काय बोललं तर म्हणजे कोणाला कोणी बोलवलं किंवा आवाज जरी दिला तरी त्यांच्याशी बोलू नका वगैरे, असं खूप असं हे झालेलं आहे आमच्या घरी पण. तर मला असं वाटतं आम्ही तर आता मोठे आहोत, तर म्हणजे जे लहान मुली आहेत तर त्यांच्या आईवडिलांना काय वाटत असेल की आपली मुलगी बाहेर जाते तर म्हणजे सिक्युअर असेल का किंवा काय, म्हणजे थोडा जरी टाइम झाला तिला यायला रिटर्न तर मग त्यांना किती भीती वाटत असेल. आता हे चालू झालेलं आहे सगळ्यांच्या मनामध्ये, सगळ्यांच्या घरोघरी चालू आहे, ज्यांच्या घरी मुली आहेत त्यांच्या घरी. आणि मला असं वाटतंय की सर्वात पहिलं तर मुलींना आपण जे सांगतो की तू नीट राहा किंवा तू नीट कपडे घाल, तू स्ट्रॉंग राहा, कोण काही बोललं तर म्हणजे ऐकून घेऊ नकोस किंवा म्हणजे शांत बसू नकोस. जरी तुझ्यासोबत काही चुकीचं झालं तरी शांत बसू नकोस किंवा जास्त टाइम रात्रीचं बाहेर नको जाऊस वगैरे, असं मला वाटतं मुलींना शिकवलं जातं घरामध्ये, प्रत्येकाच्याच घरामध्ये शिकवलं जातं. तर मला असं वाटतं सर्वात पहिलं तर ज्या आई आहेत त्यांनी मला असं वाटतं त्यांची जी मुलं आहेत, जी छोटी लहानापासून जी मुलं असतात त्यांना मला वाटतं समजवावं की पहिले संस्कार त्यांच्यावरतीच करावेत की मुलगी ही काही खेळणं नाही आहे, तर मुलगी ही एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि तिचं संरक्षण हे तू करायचं, तुझी जबाबदारी आहे. जर एखादी मुलगी रस्त्यामध्ये एकटी आहे, रात्रीची आहे, तर तिचं संरक्षण करणं हे तुझं कर्तव्य आहे, नाही की तिचा म्हणजे ती एकटी आहे तर तिचा फायदा घेशील किंवा म्हणजे तिचे अजून प्रॉब्लेम्स तू वाढवशील किंवा तिला इनसिक्युरिटी वाटली पाहिजे, असं काही करू नकोस किंवा काय. आता मी एक रील्स पण बघितली होती, एक मला नाव नाही आठवत आहे, त्यांनी बनवली होती की त्यांचा मुलगा होता, त्यांनी खूप छान प्रकारे ती व्हिडिओ बनवली होती. मला असं वाटतं ही पहिल्यांदाच मी अशी व्हिडिओ बघितली होती की मला खूप छान वाटलं की असं ॲक्च्युली झालंच पाहिजे की प्रत्येक आईने मला वाटतं मुलगीला समजवण्यापेक्षा पहिलं तर तिच्या मुलग्याला शिकवलं पाहिजे की मुलीचं संरक्षण किंवा जे काही आहे जबाबदारी ती, आणि चांगले संस्कार हे घरातूनच होतात मला असं वाटतंय. आणि जे काय ते आई शिकवते आणि जे काय वाईट संस्कार आहेत, जे काय वाईट गोष्टी होतात ते मला वाटतं बाहेरूनच शिकतात मुलं. कोणाच्याही घरात कोणी शिकवत नाही, कोणती आई किंवा वडील शिकवत नाही मुलांना की तू असं वाईट कृत्य कर किंवा वाईट वाग किंवा काय. तर मला असं वाटतं मुलांची संगत आहे ती जास्त मॅटर करते आणि चांगले संस्कार हे आईवरती डिपेंड असतात. तर आईने मला वाटतं पहिलं तर मुलांना समजावं की मुलगी ही एक जबाबदारी आहे आणि तिचं संरक्षण झालं पाहिजे, तिची रिस्पेक्ट केली गेली पाहिजे आणि तरच मला वाटतं कुठेतरी चेंज होईल, पुढचे जे फ्युचर आहे ते चांगलं होईल असं मला वाटतंय. कायदे आणि आपली न्यायव्यवस्था जी काय आहे किंवा जे आपले सरकार आहे त्याच्यावरती तर मला काही बोलायचंच नाही आहे, कारण काय अर्थच नाही आहे कोणी वोट देऊन किंवा न देऊन. मी वोट करतच नाही, विषय वेगळा आहे तो. तर तुम्ही जे काही वोट देताय तर मला असं वाटतंय की जे तुमच्या घरी वोट मागायला येत आहेत पैसे देऊन आणि तुम्ही वोट देताय, तुम्ही सिरियसली पैशाला त्या 2000, 4000, 5000 कितीही देऊ द्या किंवा 10,000 देऊ दे, पण तुम्ही स्वतःला एका वोटसाठी विकताय म्हणजे की तुमचं फ्युचर कसं असणार आहे किंवा तुमच्या मुलाबाळांचं फ्युचर कसं असणार आहे हे तुम्ही फक्त पैशासाठी, त्या थोडूशा पैशासाठी तुम्ही तुमचं मत विकताय ह्याच्यातच समजून येतं की तो. आणि तुम्ही अपेक्षा करताय की सरकार चेंज व्हावं किंवा सरकारने न्यायव्यवस्था चेंज करावी आणि हे सगळंच काही जे काही चालू आहे ते थांबावं. तर मला नाही वाटत तुम्ही ही अपेक्षा करणं बरोबर आहे, कारण की जर तुम्ही वोटच चांगल्या माणसाला करत नाही किंवा वोटच विचार करून नाही करत आहेत तर काही फायदा नाही आहे हे सगळं बोलून. आणि जे काही स्टेटस आणि स्टोरी वगैरे ठेवून काही फरक पडेल असंही मला नाही वाटत.
कारण न्याय द्यायचा की नाही द्यायचा हे सर्व त्यांच्या हातामध्ये आहे, आपल्या हातामध्ये काहीच नाही. आपण फक्त बोलू शकतो आणि मोर्चे काढू शकतो, अजून काय करू शकतो. आणि जे काही मला वाटतंय तोडफोड वगैरे करतायत ते चुकीचं आहे. तोडफोड वगैरे करून काय साध्य होत नाही. जे काय शिक्षा येते ते ज्याने कृत्य केलं त्याला शिक्षा मिळावी, ना की जे कोणी रोडवरती आहेत किंवा जे काही गाड्या घेऊन जातात की त्यांना तुम्ही शिक्षा देताय, त्यांच्यावरती दगड वगैरे टाकून हे करताय, ते हे फार चुकीचं आहे. यांना सर्वांनाच त्रास होतोय. हे सगळं मला वाटतं थांबलं पाहिजे लवकरच. तर कधी थांबेल मला नाही वाटत, अजून गंभीर होऊ शकतात विषय जर कायदे न्यायव्यवस्था आणि आपले जे सरकार आहे ते जर चांगले म्हणजे जर याच्यावरती ॲक्शन नाही घेऊ शकत नाही, म्हणजे जर करणाऱ्याला जर चांगली शिक्षा, अशी मस्त कठोर स्ट्रॉंगवाली शिक्षा, जेणेकरून असं फिलिंग आली पाहिजे की हा भाई ओके हे असं झालं ना, अशा माणसासोबत असं झालं पाहिजे, बस अजून काय नाही पाहिजे, असं ज्यावेळेस वाटेल ना आणि प्रत्येक मुलीला असं थोडंसं सिक्युअर वाटेल त्यावेळेस की आमचं सरकार आहे किंवा म्हणजे आमची न्यायव्यवस्था आहे ती ओके आहे, स्ट्रॉंग आहे, की मी बाहेर फिरू शकते. तर मला वाटतं की याच्या एक वर्ष अगोदर मला नाही वाटत की मला कधी असं वाटलं होतं की बाहेर जातास किंवा भीती किंवा काय किंवा काय काहीच नाही किंवा घरच्यांना काहीच नाही. पण आता गेल्या एक वर्षामध्ये मला वाटतं एवढं काय जे काही गंभीर चालू आहे, तर मला असं वाटतंय आता म्हणजे त्या दिवशी मी एक सीन सांगते, माझ्यासोबत पर्सनली झाला तो. मी ऑटोमध्ये बसली होती, मला उशीर झाला होता ऑफिसला जायला. तर ना ऑटोवाला माझ्याकडे म्हणजे त्याने बघितलं, तर मी एकटीच होती ऑटोमध्ये. तर आणि त्याने म्हणजे काय झालं, सिग्नल थांबला होता सिग्नलच्या इथे, आणि त्याने गाडी म्हणजे इकडून असं रोड जातो ना, एक सरळ जातो आमच्या ऑफिसला रोड, आणि थोडंसं टर्न घेऊन तो मला असं पटकन असं म्हणजे मनामध्ये असं हे झालं, भीती एक हे झाली, पण त्याने टर्न घेऊन पुढे गेला तो, म्हणजे सरळ रस्त्यानेच. म्हणजे विचार करा की म्हणजे काही चालू आहे ते प्रत्येक मुलीच्या मनामध्ये इन्सिक्युरिटी जी आहे ती आता सुरू झाली आहे. याच्या अगोदर मला नाही वाटत की एवढी होती, कारण मला पण एवढी वाटत नव्हती जेवढी आता मला खरंच वाटायला लागले आणि आमच्या घरच्यांना सुद्धा वाटायला लागले. तर मला वाटतं जे कोणी छोट्या मुली आहेत, लहान लहान मुली आहेत, शाळेमध्ये जातात वगैरे, तर शाळेमध्ये सगळ्या गोष्टी व्हायला लागल्यात किंवा म्हणजे आता हॉस्पिटल समजा, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जरी जायचं बोललं तरी म्हणजे सिक्युअर अशी मुलगी कुठे आहेच नाही. म्हणजे सगळेजण बोलायचे पहिले की दिल्लीमध्ये सगळे व्हायचे पहिले हे सगळे सीन, की महाराष्ट्रामध्ये नव्हते होत जास्त. तर त्याच्यानंतर महाराष्ट्रवाले बोलायला लागले की हा आमच्या महाराष्ट्रामध्ये तर नाही होत आणि महाराष्ट्रामध्ये झालं तर आम्ही सोडणार नाही किंवा हे ते सगळं होणारच नाही. तर ज्या वेळेस बोलतो ना आपण ती गोष्ट होत होत जवळजवळपर्यंत येते, तेव्हा माणूस फक्त बोलतो इथे झालं ना, आमच्या इथे नाही झालं, आमच्या इथे झालं असतं आम्ही बघून घेतो. असं कोणी बघून वगैरे घेत नाही किंवा कोणी काही करत नाही, फक्त स्टेटस ठेवतात आणि स्टोरी वगैरे ठेवतात किंवा आपण बोलून किंवा काही करून काही चेंज होत नाही. तर मला असं वाटतंय की आपण बोलून तरी काय होणार आहे, पण ठीक आहे, मी व्हिडिओ बनवते, माझं मत आहे जे काही ते मांडते. मला खूप दिवसापासून अशी म्हणजे बोलतात ना, एक विचार करून करून एक माझ्या माइंडमध्ये आयडिया आली की आपल्या जसं छत्रपती संभाजी महाराजांना जसं ठेवलं होतं, त्यांना जसं त्रास दिला गेला होता, तर मला असं वाटलं की मी परवाच हा विचार केला की त्या व्यक्तीला म्हणजे जे रेप वगैरे करतात तर त्यांना कशी शिक्षा दिली जावी, असं माझी इच्छा होती. माझं तर पहिल्यापासूनच मत होतं की फाशीची शिक्षा हे काय योग्य आहेच नाही, कारण तो मला वाटतं 15 दिवस तरी त्याला टॉर्चर केलं जावं, त्याला म्हणजे ना जगू द्यावं ना मरू द्यावं. त्याला असं वाटलं पाहिजे की ह्या शिक्षेपेक्षा मी मेलेला बरा, की ही म्हणजे हे सगळं कृत्य केलंच का मी, असं मला त्याला वाटलं पाहिजे, जो कोणी कृत्य घाणेरडं करेल त्याला. आणि अजून काहीतरी मला बोलायचं होतं, मी आता पटकन विसरून गेली. हां, हे की आता जे मर्डर होत आहेत किंवा हो मर्डर होतात जे बोलतात नंतर लव वगैरे ते प्रकरण सगळं, म्हणजे वन साईड लव किंवा डबल साईड लव, लग्नाला नाही बोलले आणि त्याच्यानंतर मग मुलगा जाऊन ते मर्डर वगैरे करतो, हे सगळं चालू आहे. आपण जे काही व्हिडिओ बघतो म्हणजे मर्डरचे वगैरे व्हिडिओ येतात किंवा कोणतरी शूट वगैरे करतं आणि फक्त शूटिंगच करू शकतात, कोणी वाचवायला वगैरे जात नाही, फक्त बोलतील की आमच्या इथे झालं असतं तर आम्ही वाचवायला गेलो असतो. तर मला असं वाटतं जर एक माणूस मर्डर करतोय तर तुम्ही जर 4-5 जण, एक माणूस तर नाही हँडल करू शकत दुसऱ्या माणसाला, कारण तो रागामध्ये असतो किंवा तो वेगळ्याच लेवलमध्ये असतो. तर मला वाटतं 4-5 माणसं मिळून जा ना तुम्ही, हातपाय पकडा त्याच्या, तो काय करणार आहे पुढे. मला असं वाटतं व्हिडिओ जे बनवायला घेतात आणि जे सोशल मीडियावरती वगैरे पोस्ट करतात की कशा प्रकारे मर्डर केला, तर मला असं वाटतंय ते बघून आणि ती आयडिया घेऊन किंवा ते बोलतात ना, जर ह्याने केलं तर मी का नाही करू शकत, असं प्रत्येकाच्या मनात होतं निर्माण. आणि रागामध्ये माणूस काहीही करू शकते, सर्वांना माहीत आहे. तर मला असं वाटतंय की जे मर्डरचे प्रकार जे होत आहेत ते मला वाटतं जास्त प्रमाण वाढतात, कारण की सोशल मीडियामुळे, की व्हिडिओ बघून की कशा प्रकारे मर्डर वगैरे करतात आणि ते सगळं त्याच्यामुळे जास्त वाढतात. तर मला असं वाटतंय की जर मर्डरचे व्हिडिओ व्हायरल होतात तर जर शिक्षा देतील रेप जे करणारे आहेत अशा नराधमांना जे शिक्षा देतील, तर मला असं वाटतं त्याची व्हिडिओ काढावी आणि ती सोशल मीडियावरती व्हायरल करावी, जेणेकरून काय होईल माहिती आहे, जो व्हिडिओ बघेल त्याच्या अंगावरती थोडा तरी काटा येईल ना, प्रत्येकाच्याच अंगावरती काटा आला पाहिजे. आणि त्या लकी सॉरी, तर प्रत्येकाच्या अंगावरती काटा आला पाहिजे ती व्हिडिओ बघून की अशा प्रकारची शिक्षा होतात किंवा दिली जाते शिक्षा. तर हे कृत्य नाही केलं पाहिजे आणि सर्वांच्या मनात भीती निर्माण झाली पाहिजे. असं नाही वाटलं पाहिजे की मुलगी तर आहे, तिला कसंही काही करून कसंही केलं तरी कोणी काय करणार आहे मला, असं प्रत्येकाच्या मनात झालंय. आणि मेन म्हणजे असं प्रत्येक मुलीसोबत नाही होत, त्या मुलीसोबत होतं जी मुलगी असं घरी नाही सांगत किंवा कमी बोलते किंवा जी एक्सप्रेस नाही करत, म्हणजे किंवा बोलतात ना तिचे आईवडील क्लोज नसतील वगैरे. मला वाटतं अशा मुलींसोबत जास्त टार्गेट केलं जातं त्या मुलींना आणि लहान मुलींना, कारण की त्यांना असं वाटतं की लहान मुली किंवा कोणी मुलगी अशी जी स्ट्रॉंग नाही ती ह्या गोष्टीबद्दल कोणाला सांगणार नाही किंवा शांतपणे ऐकून घेईल वगैरे. तर मला असं वाटतं प्रत्येक मुलींना मला सांगावंसं वाटतं की तुम्ही स्ट्रॉंग राहा आणि नाही बोलायला शिका. मेन म्हणजे तर जिथे पण असाल तुम्ही, कोणी काही करत असेल चुकीचं तुमच्यासोबत, पहिलं तर नाही बोला. नाही म्हणला तरी पुढचं ऐकलं नाही तर आरडाओरडा करा आणि स्वतःचं संरक्षण स्वतः करायला शिका. मारा, कसंही मारा, कुठेही मारा, त्याच्या प्रायव्हेट पार्टवरती मारा, मग विषय संपला, पुढे तो काही करूच शकणार नाही मला असं वाटतंय. तर तुम्ही पहिलं तर स्वतः एवढे स्ट्रॉंग व्हा की स्वतः संरक्षण स्वतः करू शकाल आणि घाबरायची गरज नाही. जे काय म्हणजे चुकीचं काही झालं असेल किंवा होत असेल तुमच्यासोबत, तुम्ही डायरेक्ट येऊन घरी सांगा किंवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगा आणि त्याच्यावरती ॲक्शन घेतली जाईल. मला पर्सनली पोलिसांवरती खूप विश्वास आहे, खूप म्हणजे खूप. पण त्याच्यावरचे जे असतात, जे काही सरकार बोलू शकतो आपण त्याला, त्याच्यावरती विश्वास माझा जराही नाही आहे, काडीचाही नाही विश्वास. आणि मला असं वाटतं व्हिडिओ खूप मोठी होते, पण ठीक आहे. अजून काय बोलायचं आहे मला, मुलींसाठी काहीतरी सांगायचं होतं मला. मुलींसाठी मेन म्हणजे तर मला असं वाटतंय जे आता मर्डर होत आहेत, रेपचं नंतर बोलते मी, तर मर्डर होत आहेत तर जे काही लव वन साईड वगैरे, तर वन साईड सहसा एवढे वन साईडवाले जास्त नाही होत आहेत, तर जे डबल साईड आहेत म्हणजे जे रिलेशनशिपमध्ये आहेत आणि त्याच्यानंतर जे लग्नाला नाही बोलतायत त्यांच्या घरचे आणि मुलगी बोलते की लग्न मला नाही करायचं, त्याच्यानंतर मर्डर होत आहेत, हे प्रकरण जास्त होते. तर मला असं वाटतंय तुम्ही जर प्रेम करताय तर मुलगा बघा कसा आहे तो, त्याचा बॅकग्राऊंड बघा, त्याचे आई वडील बघा, त्याची फॅमिली बघा, नंतरच करा, कारण की हे गरजेचं आहे. म्हणजे बोलतात ना की सगळं बघून कोण प्रेम करतं, तर मला असं वाटतं सगळं बघूनच प्रेम केलं जातं. आता तर असं होतच नाही की एकदा बघितलं आणि प्रेम झालं, असं नाही होत. आणि मला असं वाटतं एकदा भेटीत पण प्रेम अजिबात होत नाही. प्रेम व्हायला मला वाटतं 3 ते 4 महिने तर जातातच. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं मुलगीला समजत नाही. कोणतीही व्यक्ती जर आपण बोलतो ना त्याची बॅकग्राऊंड जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत आपण त्या व्यक्तीला ओळखू नाही शकत. तर तुम्ही डायरेक्टली म्हणजे कोणावरती विश्वास ठेवू नका. आणि सोशल मीडियावरती जे भेटतात किंवा म्हणजे एखादा मुलगा जर प्रपोज करतोय तुम्हाला, तर मला असं वाटतंय की डायरेक्ट हो बोलू नका. पहिलं तर त्याचं बॅकग्राऊंड चेक करा, त्याला न समजता बॅकग्राऊंड चेक करा आणि त्याच्यानंतर तुम्ही हो बोला वगैरे किंवा रिलेशनशिपमध्ये या. बाकी तुमची लाईफ आहे, तुम्ही काही डिसिजन घेऊ शकता. तुमच्यासोबत जे काही चुकीचं होतंय ते तुमच्यामुळेच होतंय. मी याच्यावरती कोण काही बोलू नाही शकत की हे सगळं आम्ही नव्हतं सांगितलं. बरोबरच आहे की फॅमिली पण बोलू नाही शकत की आम्ही सांगितलं होतं, किंवा पोलीस नाही बोलू शकत की आम्ही नव्हतं सांगितलं प्रेम करा वगैरे. हे सगळं तुमच्यावरती डिपेंड आहे आणि तुमच्यावरती आहे की मुलगा कसा तुम्हाला बघायचा आहे. प्रेम करताय तर बघून करा आणि लॉयल मुलगा असेल त्याच्यावर करा. म्हणजे जर रागीट मुलगा असेल तर मला असं वाटतंय की तुम्ही पहिलं तर म्हणजे डायरेक्टली कोण एवढा राग व्यक्त नाही करत किंवा डायरेक्टली कोण एवढा मर्डर नाही करणार, कारण की जर तुम्हाला थोडासा जरी त्याचं एवढं तरी समजून येतं की पुढचा व्यक्ती कसा आहे ते, आणि मर्डर करेपर्यंत एवढ्या माणसासोबत तुम्ही कसे काय राहू शकता मला ते समजत नाही. पहिलं तर भाई तुम्ही बघूनच प्रेम करा. आता तर प्रेमावरती पण अशी भीती वाटायला लागली की जे रिलेशनशिपमध्ये आहेत तर मला वाटतं त्यांच्या मनात पण थोडीशी भीती निर्माण झाली असेल की मी जर नाही बोलली तर जो माझा पार्टनर आहे तो काय करेल किंवा काय माझ्यासोबत पण असंच होईल वाईट वगैरे, असं प्रत्येकाच्या मनात येतच असेल ह्या सगळ्या गोष्टीमुळे. तर मुलींना मला वाटतंय की तुमच्यावरती आहे मुलगा कसा चूज करायचा ते, आणि बघूनच करा. तुमचं शेवटी फ्युचर आहे, तुमची लाईफ आहे, बाकी कोण काय बोलू शकतं. आणि आता रेप होणाऱ्या मुलींसाठी मला असं वाटतंय रेप होण्यासाठी कोणाची चुकी असते किंवा चुकी नसते असं मला वाटत नाही, मुलगीचीच चुकी असते असं. किंवा म्हणजे आता मला वाटते मोठी मुलगी असेल तर रेप झाल्यानंतर पहिला तर क्वेश्चन हाच असतो की तिने छोटे कपडे घातले होते का. तर छोट्या कपड्याचा मला वाटत काही प्रश्न आहे, थोडाफार असेल प्रश्न, पण जास्त करून प्रश्न नाही होत. कारण की जर 4 वर्षाच्या मुलगीवरती रेप होऊ शकतो तर तिने कपड्याचं किंवा काय काय म्हणजे लॉजिकच नाही की 4 वर्षाची मुलगी म्हणजे एवढी चिमुकली मुलगी म्हणजे एवढं छोटंसं गोंडूसं बाळ असते की त्याच्यावरती रेप करायचा कोण कसा विचार करू शकतो भाई. त्याची तर 4 वर्षाची मुलगी म्हणजे त्याची पप्पी वगैरे घेऊ म्हणजे असं क्यूटसं अशी अशी मुलं असतात त्या 4-5 वर्षापर्यंत 6 वर्षापर्यंत मुलं अशी असतात, म्हणजे त्या मुलावरती रेप होऊ शकतो म्हणजे भाई काय बोलू शकतो आपण. म्हणजे एवढी क्रूर व्यक्ती, म्हणजे क्रूर त्यांचं विचार, क्रूर त्यांचं नेचर, म्हणजे इतके घाण विचार कसे असू शकतात तेच काही समजत नाहीये. आणि अशा घाण व्यक्तींना मला असं वाटतं खूप म्हणजे खूप घाणवाली शिक्षा द्यावी, अशी सहजासहजी अशी इझिली शिक्षा देऊच नाही. आणि मेन म्हणजे जे आता म्हणजे मर्डर रेप झालाय की नाही, रेप केलाय की नाही त्याने हे करतात, प्रूफ करतील, त्याच्यानंतर काय काय प्रूफ करतील बाबा, आणि त्याच्यानंतर त्याला शिक्षा दिली जाईल आणि ते किती टायमानंतर देईल किंवा देतील किंवा नाही देतील कोण कोण बघणार आहे. त्यानंतर काय समजणार पण नाही त्याचा पुढचा विषय. दरवेळेस असंच होतं, कोणताही मोठी मोठी घटना होऊ दे ह्याच्यावरती चॅनलवरती किंवा मीडियावरती फक्त ती घटना कुठपर्यंत घडली, कशी घडली, कसं काय काय तिथपर्यंत फक्त समजवलं जाईल, त्याच्या पुढची शिक्षा काय झाली किंवा काय नाही कुठपर्यंत काय समजणारच नाही. नंतर मग ते वेगळाच विषय त्यांचा, कारण की त्यांचा चॅनल चालवायचं असतं, त्यांना ट्रेंड जो चालू आहे त्याच्यावरतीच ते लोक बनवणार आणि ते तोच विषय घेऊन बसणार. आणि राजकारण जास्त करून मला वाटतं आता TV पण लावली मी तर थोडा वेळ ते बदलापूरचं वगैरे दाखवतात आणि त्याच्यानंतर जे राजकारणी आहेत आपले तर त्यांचे विषय वेगळेच असतात, ते तर दरवेळेसच आहे. दुनियेमध्ये काय चाललंय किंवा कुठे काय चाललंय त्यांच्याशी त्यांना काही फरक पडलेला नसतो, कोण कशी कोणावरती काय टीका करतंय कोणी काय केलं ह्याच्यावरतीच त्यांना बोलायचं असतं आणि ह्याच्यावरतीच त्यांना जास्त इंटरेस्ट आहे, कारण की त्यांच्या घरी काय होत नाही तर त्यांना काही फरक नाही पडत असं मला वाटतंय. कारण त्यांच्या आई बहिणी मुली जे कोणी आहे ते सिक्युअर आहे, कारण की ते गाडीतून फिरतात, कुठेही एकट्या जात नाहीत, त्यांच्यासोबत बॉडीगार्ड असतात, त्यामुळे त्यांच्यासोबत काही चुकीचं होणारही नाही. आणि जरी झालं तरी ते मला नाही वाटतं एका रातोरात त्याला पकडत असतील आणि त्याचं काही करतील, काही करू शकतात ते, एका दिवसात ते नाहीसं पण करतील, सगळा विषय पुढे जाऊच देणार नाहीत विषय. आणि फक्त सर्वसामान्यांसोबत काही जर झालं तर मला असं वाटते कोणी काही ॲक्शनच घेणार नाही आणि कोणी काही बोलणार नाही, कारण की त्यांच्या घरात होत नाही तर कोणी काही ॲक्शनही घेणार नाही आणि कोणी काही बोलणार नाही, कारण त्यांना काही फरकच नाही पडत, कारण त्यांच्या घरात नाही होत. ज्यावेळेस बोलतात ना, काहीतरी म्हण आहे मराठीमध्ये, मला आता आठवत नाही, ज्याची जळते त्यालाच कळते ते तर आहेच, पण ज्याच्या घरचं असं काहीतरी आहे ती म्हण मला आता आठवत नाही, तुम्हाला आठवत असेल तर कमेंट करून सांगा. तशी सिच्युएशन आहे. जर त्यांच्या घरी किंवा त्यांच्या मला वाटतं आसपास कोणाचं तरी काहीतरी झालं असतं चुकीचं, तर मला असं वाटतं कोणीतरी ॲक्शन घेतली असते याच्यावरती आणि खूप स्ट्रॉंग, त्यावेळेस मला वाटतं स्ट्रॉंग काहीतरी झालं असतं, पण होत नाही. मी असं नाही बोलत आहे की व्हावं असं, मला तसं वाटतं अशी गोष्ट कधीच होऊ नये रेपचे वगैरे, असं मला वाटतं की सगळं व्यवस्थित राहावं, पण असं आपल्यासारखं होऊ नाही शकत, आपण जसा विचार करतो तसं जग नाही चालू शकत. पण कदाचित त्यांच्या घरी काहीतरी झालं असं चुकीचं, मला असं वाटतं त्यावेळेस त्यांना किंमत कळाली असती सगळ्या गोष्टींची. तर ठीक आहे, जे बोलत नाहीत नेते त्यांच्याबद्दल काय बोलू शकतो आपण, काही नाही बोलू शकत. ते फक्त वोट मागण्यासाठी येतील, मी काय करू शकतो काय नाही करू शकत, त्यावेळेस फक्त येतील, त्यावेळेस त्यांना फक्त जनता दिसेल आणि त्यावेळेस जनतेचे प्रॉब्लेम दिसतील, तेव्हा विचारायला येतील की तुमच्या घरी काय प्रॉब्लेम आहे का, तुम्हाला काय त्रास आहे का, आम्हाला वोट करा, आम्ही तुमचे सगळे प्रॉब्लेम्स सगळे सॉल्व्ह करू वगैरे. तर मला असं वाटतं तुम्ही फसू नका, वोट करा, चांगल्या माणसाला करा, तर कोणीच चांगलं नाही मला असं वाटतंय. ठीक आहे, सोडा विषय, हे माझं पर्सनली आहे, कोणी कोणालाही सपोर्ट करू शकतं, ज्याची त्याची लाईफ आहे, ज्याचं त्याचा डिसिजन आहे. मला वाटतं मुलींनी स्ट्रॉंग राहावं आणि स्वतःला प्रोटेक्ट करा आणि जे काही चुकीची गोष्ट घडते ती पहिली जाऊन सांगा, पहिली शेअर करा, लपवून ठेवू नका. असं बोलू नका की जर मी सांगितलं किंवा काय जर झालं तर माझ्यासोबत काहीतरी चुकीचं होईल वगैरे, असं काही होत नाही. फक्त सांगून बघा एकदा, एकदा नाही तुम्ही सांगितलंच पाहिजे. आणि तुम्ही जिथेही असाल, मला वाटतं ऑफिसमध्ये किंवा काही कोणी कोणी तुमच्यासोबत चुकीचं काही करत असेल, कृत्य करत असेल, चुकीचं काही बोलत असेल, तर पहिलं ॲक्शन घ्या, सहन करू नका. सहन केला तर पुढचा व्यक्ती अजून करणार, अजून पुढे येणार, अजून जवळ येणार आणि मग भाई पुढचे काय बोलत नाही तर मग तो फायदाच घेत राहणार, असं होत राहणार. तर तुम्ही असं करू देऊ नका. जर काही चुकीचं होतंय तर मला असं वाटतं पहिलीच ॲक्शन घ्या. जोपर्यंत गळ्याला येत नाही तोपर्यंत बोलतात ना, पाणी गळ्याला आल्यानंतरच आपण पोहायचा प्रयत्न करतो, तसं करू नका. ज्यावेळेस पाणी आहे, खालीपर्यंतच आहे पाणी, तर पोहायचा प्रयत्न करा, तेव्हाच तुम्ही पोहायला शिकाल आणि तुम्ही वाचू शकाल. नाहीतर मग जर दलदलीमध्ये पाय घसरला तर मग वाचवणं शक्य नाही आणि कोणी दुसरेही वाचवू नाही शकणार तुम्हाला. त्यामुळे तुम्ही स्ट्रॉंग राहा, सेफ राहा.
आणि अजून काय राहिला सर माझा विषय तर मला आता काही सुचत नाही आहे. जेवढं काही मला बोलायचं होतं मला असं वाटतं बोललं असेल मी, आणि जर काही माझं चुकलं असेल तर माफी असू द्या. आणि मुलींना स्ट्रॉंग राहायला तुमचे जे कोणी आजूबाजूला मुली असतील, मला असं वाटतं पर्सनली मुलांना सांगावं असं वाटतं, माझे भाऊ जे काही माझे फ्रेंड्स वगैरे आहेत, तर मुली ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, मुलींची सुरक्षा करणं. तर तुमच्यावरती आहे काय करणं, तुम्हाला क्रूर बनायचं आहे, कसं बनायचं आहे, काय राहायचं आहे. तर मला असं वाटतं चांगलं राहावा. तुम्ही रिस्पेक्ट केली तर रिस्पेक्ट मिळेल तुम्हाला. आणि मुलींना देखील मला असं वाटतं की स्वतःचं रक्षण स्वतः करायला शिका आणि बोलायला शिका, सहन करू नका कोणतीच गोष्ट. आणि आता जया किशोरीजींचा पण मी इंटरव्ह्यू बघितला, ते पण बोलत होत्या की जर तुम्हाला कायदा कानून जर चेंज करायचा आहे तर मला वाटतं पहिली घराघरातून सुरुवात झाली पाहिजे, मुलांवरती संस्कार झाले पाहिजे. मेन म्हणजे तेच तर आहे. मुलींवरती नंतर संस्कार करा, तुम्ही पहिले मुलांवरती संस्कार करा की मुलीशी तुम्हाला कसं वागलं पाहिजे, कसं नाही वागलं पाहिजे. आणि जर तुम्ही ग्रुपने बसत असाल, मला सर्व मुलांना सांगावं असं वाटतंय की जर मुली ग्रुपने बसत असाल तर प्लीज मुलगी एखादी जर येत वगैरे असेल तर तिच्याकडे बघणं तर ठीक आहे, पण काही काही लोक कमेंट पण करतात. म्हणजे का करतात तुम्ही लोक, काय मिळतं तुम्हाला कमेंट वगैरे करून? त्या मुलीला किती वाईट वाटत असेल किंवा किती इन्सिक्युअर वाटतं त्यावेळेस, ज्यावेळेस एखादा ग्रुप असा बसला असेल मुलांचा आणि मुलगी एखादी जाते आणि त्यावेळेस तिला कमेंट मिळते आणि तिच्या मनात हेच असतं की ही लोक जर सगळेजण आले तर माझं काय होईल किंवा काय. तर मला असं तुम्ही प्लीज हे सगळ्या गोष्टी स्टॉप करा. माझे जे काही भाऊ असतील, माझे फ्रेंड्स असतील, जे कोणी व्हिडिओ बघत असतील, मला असं वाटतंय सुरुवात तुमच्यापासून करा, तेव्हाच चेंज होईल सगळं काही. आणि सगळ्या तुमच्या मित्रांनाही शेअर करा आणि तुमच्या बहिणींनाही शेअर करा आणि त्यांना देखील सांगा, तुम्ही समजावा. आणि मला वाटतं सगळ्या घरच्या लोकांनी बसून पहिलं डिस्कशन करा की कसं राहिलं पाहिजे, कसं नाही राहिलं पाहिजे. मुलगीला समजवा की स्ट्रॉंग राहा, काय म्हणजे काही असेल तर आम्हाला शेअर कर, काही काळजी करू नको वगैरे. आणि तिची सेफ्टी तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे मला असं वाटतं मुलांची. आणि तुमच्यावर आहे भावांनो, कसं राहायचं कसं नाही राहायचं. आपण महाराष्ट्रामध्ये आहोत, आपली भूमी किती पावन भूमी आहे, आपले छत्रपती संभाजी महाराज, आपले छत्रपती शिवाजी महाराज. आणि मेन म्हणजे ते घडले कारण की आपली जिजाऊ तशा होत्या, त्यामुळे ते घडले. तर मला असं वाटतं सगळ्यांनी जिजाऊ पहिलं बनायला शिका आणि त्याच्यानंतर मुलांना तुम्ही घडवा आणि त्याच्यानंतर सगळी गोष्टी मला वाटतं थोडं हळूहळू चेंज होऊ शकतं ह्या सगळ्या गोष्टी. तर ठीक आहे, मी व्हिडिओ स्टॉप करते. मला असं वाटतंय मी खूप काही बोलले, व्हिडिओ मला वाटतं खूप मोठी होणार आहे. काय माहीत किती मोठी होणार आहे, मला तर माहीत पण नाही, कारण मी कटकट घेतले, 2-3 वेळा मी उठले पण आहे. तर thank you so much बघितल्याबद्दल आणि सॉरी काय चुकलं असेल तर पुन्हा एकदा मी माफी मागते मनापासून. आणि जर मला असं तुम्हाला जर माझी व्हिडिओ थोडीशी जरी हेल्पफुल वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. आणि नीट राहा, सुरक्षित राहा, सेफ राहा आणि सर्वांची काळजी घ्या. Bye bye, love you.